असं वाटतंय की पाऊस हा महिना झाला चालू आहे, पण पावसाला फक्त 8 दिवस झाले. इतका पावसाने वैताग दिला. तर सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. काल एवढा पाऊस झाला आहे आमच्याकडे, रात्री खूप पाऊस झालेला. आणि ह्या बघा, ही पिल्लं जी आहे ती 7 पिल्लं होती. काल एक पिल्लू परत ते पांढऱ्या कलरचं कसं पिल्लू आहे तसं एक पिल्लू गायब झाले, काही माहीत नाही कसं गायब झाले ते. सकाळी सकाळी लवकर बाहेर येतात, 6 वाजले तरी पिल्लं बाहेर आलेली. पाऊस उघडला की लगेच आले. खूप सकाळी पहाटे पण पाऊस होता. बघा, कोंबड्या पण बाहेर यायला लागल्या आहेत आणि वातावरण असं झालेलं आहे, खूप आभाळ आहे. काल तर एवढं पाणी दारातनं वाहत होतं, तर अक्षरशः इथं दारात असं हे ना एक चारी काढून दिली आहे, म्हणजे त्यातनं पाणी तर पूर्ण दारात आतमध्येच घरातच पाणी यायला लागलं होतं. असा काल जोरदार पाऊस होता. नदीला पण थोडं पाणी आलेलं आहे. आणि आमच्याकडे एक असा धिंगाणा झाला आहे, चला तुम्हाला दाखवते. फक्त मी चूल पेटवली आहे, पाणी ठेवले चुलीवर गरम करायला. आता लवकरच ते लाईटवरच्या पाण्याचं नीट करावं लागणार आहे, नाहीतर मग काय सकाळी लाईट पण कधी जाते. लाईट तर काल दुपारी गेलेली आहे, अजून लाईट नाही आलेली. आणि असा सगळा गोंधळ झाला आहे. गाईच्या इकडे, शेळ्यांच्या इकडे तर सगळं ओलं झालं आहे, कारण पावसामुळे ना कुठून पण पाणी येतं आहे. आहे शेड, पण त्याचा काय उपयोग नाही आहे. आत्या आतमध्ये गेल्यात भुसकट आणायला, चुलीमध्ये घालायला. जे खाऊन खाऊन भुसकट राहतं गव्हाणीमध्ये, ते आत्या आले चुलीत घालायला. आणि इकडे 6 दोऱ्या राहिलेल्या आहेत बांधायच्या, आणि ज्या दोऱ्या बांधल्यात त्या पण अर्ध्या अर्ध्याच झाल्यात. आणि तिकडे बा पाणी जाण्यासाठी तसं खोदलेलं होतं, सगळं ओलं झालेलं आहे. वातावरण कसं झालं आहे बघा, सगळं एकदम सगळीकडे असं वाटायला लागलं आहे की पावसाळा चालू होऊन बरेच दिवस झाले, इतकं हिरवं छान वाटायला लागलं आहे. मस्त झाडावर पाणी हे झाले, पण नको वाटतोय पावसाळा, कारण इतके आमचे तर हाल होतात. पावसाळा चालू झाला की जवळजवळ नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत आमचे खूप हाल होतात, कारण कसं होतं सगळी चिकचिक चिकचिक असते. आणि सगळ्यात जर निवांत कोण असेल तर ती आमची सोना. पहाटे येणे, खाणे आणि झोपणे. गार लागते त्याच्यामुळे हे छोटं पण बघा कसं झोपले ना. तर मी सकाळी उठल्यानंतर माझ्या मागे मागे चालू असतं. पाय घेतलेत पोटात चारी पण आणि झोपली आहे गादीवर. सोना पण इकडे झोपली आहे. पावसात कुठं बसतात काय माहिती. तर आता इकडे आतल्या गॅसवर ठेवलेला आहे मी सकाळी सकाळी छान असा चहा, कारण आता चूल तर पेटवणं अवघड झाले, आता आतलीच चूल पेटवावी लागणार आहे. चहा बराच वेळ झाला गॅसवर ठेवला आहे मी गरम करायला. बाहेर व्हिडिओ घेत असताना खूपच चहाही झाला. आणि सकाळी काय झालं होतं, आदल्या दिवशी तिघंजण आले होते बाहेरचे गडी कामाला, पण दुपारनंच पाऊस चालू झाला. मग दुसऱ्या दिवशी त्या मावशी तिघीजणी, 3 बायका होत्या आणि 4 गडी होते, तरी दुपारनं जेवायला बसूसपर्यंतच पाऊस चालू झाला. त्याच्यामुळे सगळा गोंधळ उडाला आहे बघा. पाऊस केवढा चालू होता, ते पण बिचारे बसले, काय करणार ना, पावसाच्या पुढं काही चालत नाही आपलं. तर आमच्या टॅमॅटोला काय, एकतर आधी बांधायचं होतं तर माणसं मिळत नव्हती, माणसं मिळली तर पाऊस बांधून देत नाही आहे.
कशी शेती करायची हे काय डोकं चालत नाही आहे. कंटाळा आला, शेती करायचाच कंटाळा आलेला आहे मला तर, कारण तिच्या भरोश्यावर राहून भीक मागायलाच लागणार आहे. काय करायचं, पण आता दिवसाला तोंड देणं पण खूप गरजेचं आहे. मी बनवली ती छान अशी सकाळी मस्त मटकीच्या ह्याची भाजी, मटकी म्हणजे मोड आलेली मटकी आमच्याकडे अशी पण आम्ही भाजी बनवतो. थोडीशी भाजून घ्यायची, थोडी कुटायची, मग कांदा त्याच्यासाठी लसूण, फोडणीला तेल घातले आणि मी बनवणार आहे ह्याची भाजी मटकीची आमटी. थोडं मोहरी घातली, जिरं घातलं. काय झालं याच्यात रात्री ना हे केलेलं होतं, तळलेलं होतं, मग त्याच्यातच मी भाजीला फोडणी घालते, त्याच्यामुळे थोडीशी कढई हे दिसतीये. अशी बनवली मी मस्त अशी मटकीच्या म्हणजे मोड आलेल्या मटकीची आमटी. नंतर काय झालं, आमच्याकडे हे दिले होते, खाराचे आंबे दिलेले होते. हे बघा मामांनी असे घेतलेत फोडून छान, खूप छोटे छोटे होते, एकाचे 4 भाग केले मामांनी. मग सगळं तन्वीने साफ केलं, ते कोया काढल्या, पुसून घेतलं. आणि दुपारी मी गेले होते इकडे वैरागला बाजारला, त्याच्यामुळे फोन माझ्यासोबत असल्यामुळे व्हिडिओ घेता नाही आली. जे काही खराब वगैरे होतं ते मामांनी पूर्ण बाजूला केलं आहे. उशीर झाला थोडा मला खार बनवला, कारण ते आंबे पण आत्ताच आलेले होते, पाड लागल्याशिवाय ते काय खार बनवता येत नव्हता. मग छान असं त्याच्यामध्ये आता फक्त मीठ आणि हळद, ते आमच्याकडे ज्या मावशी येतात ना कामाला, इंदू मावशी, त्यांनी मिसळून ठेवले. मी आता त्याला बाकीची प्रोसेस करणार आहे, मसाला तेल वगैरे घालण्याची. तर असे मामांनी सकाळी सकाळीच आंबे घेतले होते. मामा सकाळी जाऊन पहाटे जाऊन मामांनी आधी भाजी घेऊन आली विकण्यासाठी, वांगी, मिरची, गवार, भुईमुगाच्या शेंगा असं सगळं आम्हाला बुधवारसाठी घेऊन आलेले होते. असं छान दुपारी बाजार भरलेला होता. आधी मामा सकाळी लवकर गेले. हे बघा किती केवढी छान गवार आहे ना, आणि आमची थोडीशी घरची गवार, अजून सामान काढलेलं नाही आहे, ते गाडी हे होतीये येतीये, त्यातनं सगळं सामान सगळ्यांचा हंतरू म्हणजे चाललंय हे करायचं, कागद हातरायची, त्याच्यावर सामान ठेवायचं. ही आहे आम्ही ज्या गाडीत सामान आणले ही गाडी आहे. आता एक एक सगळं सामान बाहेर काढायचं. पण असा गोंधळ झाला की दुपारी एवढा पाऊस यायला लागला की विचारायची सोय नाही. म्हणजे कसं असतं, दुपारनंतरच वैरागचा बाजार भरतो. जे कोणी वैरागला म्हणजे बाजूच्या गावचे वैरागला येतात त्यांना माहिती आहे, आणि असेल तर मला नक्की कमेंट करा. आणि बरेच म्हणजे माझे जे व्हिडिओ आहेत, मी बाजारचे व्हिडिओ दाखवते ना वैरागच्या, त्याला हे होतंच म्हणजे कमेंट करतात की आम्ही वैरागच्या ह्या बाजूला आहे त्या बाजूला राहिला आहे. तर पाऊस बघा केवढा होता, सगळे भाजी विकणारे कुठे कुठे बसलेले होते, सगळं भाजीपाला भिजत होता. शक्यतो कसं होतं बाकीच्याला काय होत नाही, पण पालेभाज्या आणि कांदे खराब होतात भिजल्यामुळे. पावसाचा असा गोंधळ चालू आहे, आठवडा झाला ना, आता पण एवढा पाऊस येतोय. हे बघा आम्ही नंतर काय केलं, तिथे बाजूलाच मंदिर आहे, मी तिथे जाऊन बसले, कारण पूर्ण मी तर भिजले होते. त्यावर गाडीत उभी राहिले, गाडीचा कागद खराब झालेला होता, तिथून पाणी गळायला लागलं, भिजलो. बरेच जण या मंदिरात येऊन बसलेले होते, कारण इतका पाऊस चालू आहे, सगळीकडेच खूप पाऊस चालू आहे. आता पण मी व्हिडिओ बनवतीये तर पावसाचा आवाज येतोय तुम्हाला, कारण खूप पाऊस येतोय.
पाऊस चालूच आहे, पावसाचा आवाज तुम्हाला येतोच आहे, कारण एवढा पाऊस खरं नसतो मेच्या म्हणजे शेवटला पण, पण ह्या वर्षी खूपच पाऊस आहे. आता आम्हाला खरं तर तुरी लावायच्या आहेत, रानं नीट करायची आहेत, बरीचशीच कामं आहेत, पण पाऊस काय काम करून देत नाही आहे. तर असा सगळा गोंधळ झालेला होता पावसाचा. म्हणजे बाजारात पण गेलो तर हाच गोंधळ होता. काहीतरी नवीन करायला गेलं तर ते आमच्या अंगलटच येते प्रत्येक वेळी. घेतली म्हणजे गवार बरीचशीच विकायची राहिली, ती मेथीच्या भाज्या भिजून खूप खराब झाल्या होत्या. मामाने तर काय केलं, भुईमुगाच्या शेंगानंतर धुवून आणल्या, मातीमुळे खूप खराब झालं होतं. शेवट काय झालं, बाजार चालू झाल्यानंतर पाऊस उघडल्यानंतर. आणि ही छान मी बनवली होती मटकीच्या डाळीची आमटी सकाळी. बाजार ज्या ज्या दिवशी होता त्या दिवशी काय झालं, गोंधळच झाला सगळा. आम्ही नंतर सगळं घेऊन आलो परत जे काय राहिलेलं होतं विकून. आणि मामा आज सकाळी घेऊन गेले जे काय राहिलं होतं गवार आणि मिरची घेऊन गावात द्या, कारण गवार तर लगेचच खराब होती, काळी पडती भिजल्यामुळे. मेथीच्या गड्ड्या काय जेमतेम आम्ही लॉसमध्येच गेलो विकण्यामध्ये. मामा गेले आता गावात मिरची आणि गवार, वांगी काय बघू म्हणले. आणि मी छान आतल्या चुलीवर बनवलं होतं मटकीच्या डाळीची आमटी, भाकरी. आणि इकडे खूप साऱ्या भाकरी शिल्लक राहिल्या आत्याने चुरून ठेवल्यात. थोडेसे तुकडे करायचे आणि बाकीच्या मग द्यायच्या कोंबड्यांना, काळ्याला. आणि गणेशनी पाणी संपलं होतं म्हणून गाईची टाकी आज स्वच्छ धुवून काढलेली आहे. हे बघा, ऊन पडलं होतं दुपारी, दुपारी ऊन पडतं आणि नंतर पाऊस येतो. तन्वीनं त्याने मिळून काय केली, गाईची टाकी स्वच्छ धुवून काढली. खूप शेवाळा झालेलं होतं, भरपूर सारी माझी तर कपडे धुवायची होती. हे बघा, इकडे माझं धुवायचं चालू होतं, वाळत घालायचं चालू होतं, कारण आत्ता बघा थोड्या वेळ ऊन पडतंय आणि लगेच इकडे ढग भरून यायला लागलेत आणि कपडेच सुकत नाहीत. आणि आम्ही रात्री खूप भिजलो होतो, त्याच्यामुळे भरपूर सारी कपडे धुवायला पडली आहेत. इकडे वासराला बांधले, त्याला पण इकडे हे केले खायला हे केले, गाई बाहेर आणून बांधलेले आहेत. आणि टाकी धुत होतो म्हणून गणेशने काय केलं, मासा पाण्याच्या ह्याच्यात आणून ठेवलाय बादलीमध्ये. त्याचा एक मासा, बरेचसेच मासे होते पण ते काय झाले, मेले मासे, हा एकच राहिलाय. मग त्याला टाकी धुवायची म्हणून त्यांनी काय केले, बादलीत आणून ठेवले. आणि ही बघा फिरतीये सगळीकडून, तिनं बघितलं तर काय खरं नाही. तिकडे ते शेजारी आहेत आमचे, ते खरबुजं घेत होते. आता मला टाकायचे कपडे वाळत, कारण पटपट कपडे सुकून घेतलं तर बरं आहे, ना तर मग पाऊस आलाच म्हणून समजायचा. पोरांनी छान अशी टाकी धुतली. आता पाण्याची लाईट आली की त्याच्यामध्ये पाणी सोडायचं, कारण गायींना पाणी नाही प्यायला. आत्ताच मी गायींना पाणी दाखवून घेतले टबामध्ये. आणि ही टाकी एकदा भरली की मग टेन्शन नाही गाईच्या ह्याला. आणि परवा आम्ही ही काय केले, दोन्ही झाडं छाटून टाकली आहेत, कारण आता पावसाळ्यात झाडं छान जास्वंदीची फुटतील म्हणून ते पूर्णच झाड असं छाटून टाकलेलं आहे. सगळं काम आवरल्यानंतर मग 5 वाजता असा छान बनवला मी गॅसवरती चहा, कारण चूल आता पेटवणं खूपच अवघड झालेलं आहे. आहेत आत्याने मगाशीच लाकडं आणून ठेवले. हे बघा, ही जे आहेत ना, ही तुरीचे जे सड असतात ते आता आतली चूल पेटवायची. गणेशने बघा आता हे कसं साडीचं पॅक केले. तर मामा तिकडे गाई आणायला लागलेत, कारण पाऊस परत रिटर्न चालू झालेला आहे, कंटाळा आला. आणि इकडे मी अशी रश्शी बांधून घेतली आहे, रश्शी नाही ती साडीची लेस आहे कपडे सुकत टाकण्यासाठी.
गाय, वासरू, कारवड सगळं मामाने इकडे पावसाच्या आधी आणून बांधलेत. कारण काय होतं, पाऊस आला की त्यांना बसता येत नाही चिखलामध्ये. तर असा आहे गावाकडे पावसाळ्याचा गोंधळ. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी ह्या पावसाला खूप सारी कंटाळले. तुम्हाला कसा वाटतो हा पाऊस मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.